दुर्वागणपती व्रत कसे करावे? आपल्या घरामध्ये सुख समृद्धीसाठी, आपल्या घरात आरोग्य आणि आपल्याला नेहमी आपण नेहमी म्हणत असतो की गणपती बाप्पा सुखहर्ता दुःखहर्ता आहे. आपल्या घरातील दुःख नष्ट करून आपल्या घरात नेहमी सुख प्राप्त करण्यासाठी आपण गणपती बाप्पांची पूजा करत असतो किंवा बरेच जण चतुर्थी पकडत असतात. तसाच दुर्वा गणपतीचं व्रत हे विनायक चतुर्थीला आपल्याला करायचं आहे. विनायक चतुर्थी ही श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षात येत असते आणि श्रावण महिन्यापासून आपल्याला हे दुर्वागणपती व्रत आपल्याला करायचे असते. हे करण्यासाठी आपल्याला एकदम साधी सोपी पूजा आहे आणि मांडणी आहे. तर तुम्हाला सांगते की मांडणी कशी करायची आणि नैवेद्य कसा दाखवायचा, तर तुम्हाला मी सगळं दाखवेल आणि तुम्ही नक्कीच शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आता येत्या 28 तारखेला गणपती बाप्पाची विनायक चतुर्थी आहे, म्हणजेच येत्या सोमवारी. तर आपल्याला काय करायचं आहे, हे तुम्हाला व्रत 2 वर्ष, 3 वर्ष किंवा 5 वर्ष करू शकतात. तुम्हाला तर पुढचे 5 वर्ष करायला शक्य नसेल तर तुम्ही ह्या वर्षातही एवढं वर्षही तुम्ही करू शकतात. म्हणून जेव्हाही तुमच्याकडे विनायक चतुर्थी येईल त्यावेळेस आपल्याला हे व्रत करायचं आहे. विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला पूर्ण दिवस उपवास पकडायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ही फक्त शुक्ल पक्षात आपल्याला विनायक चतुर्थी करायची असते आणि ज्यावेळेस कृष्ण पक्ष येत असतो त्यावेळेस संकष्टी चतुर्थी पडत असते. म्हणून शुक्ल पक्षातील आपल्याला विनायक चतुर्थीच्या वेळेस आपल्याला ही पूजा करायची असते किंवा हे व्रत करायचं आहे. दुर्वा व्रत किंवा दुर्वा गणपती व्रत खूप खूप छान आहे आणि याचे बऱ्याच जणांना खूप छान अनुभव आलेले आहेत. तुम्ही पण नक्कीच अनुभव घेऊ शकतात आणि असं व्रत केल्याने दुर्वा व्रत खूप प्रभावीशाली आहे आणि गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्ही हे दुर्वा व्रत आवर्जून करा. तर दुर्वा व्रत करण्यासाठी तुम्हाला पहिले गणपती बाप्पाला आपल्याला स्थापन करायचं असतं. तर गणपती बाप्पाला तुम्ही अभिषेक करायचा आहे. तुमच्याजवळ गणपती नसेल तर तुम्ही सुपारीही ठेवू शकतात, पण शक्यतो सगळ्यांकडे गणपती बाप्पा हा असतोच. म्हणून गणपती बाप्पांचा अभिषेक करताना तुम्हाला ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः पाणी टाकाय, तुम्हाला पाण्याचा करायचा असेल तर पाण्याचा करू शकतात. नंतर तुम्हाला दुधाचा करायचा आहे तर दुधाचा अभिषेक तुम्ही करू शकतात. मग ते केल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पाला स्वच्छ पुसून घेतल्यानंतर तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटात दुर्वा टाकून पहिले खाली अक्षदा टाकायच्या, त्याच्यावरती आपल्याला दुर्वा ठेवायच्या आहेत आणि दुर्वांवरती तुम्हाला गणपती बाप्पाला स्थापन करायचं आहे.
तुम्हाला समजलं की कसं करायची ही मांडणी. तर तो हा दिवसभर उपवास पकडायचा आहे. एक ताट घ्यायचं, ताटावरती दुर्वा पसरून घ्यायच्या, त्याच्या खाली पहिले अक्षदा टाकायच्या, त्याच्यावरती मग तांदूळ टाकायचे आणि गणपती बाप्पांचा आपण जो अभिषेक केलेला आहे तो अभिषेक करून गणपती बाप्पांना त्या दुर्वांवरती स्थापन करायचं आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा लावून तुम्ही अष्टगंधही लावू शकतात. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी करून आणि गणपती बाप्पाची आरती करायची आहे. सुख करता तुम्ही सुखकर्ता दुःखहर्ता ही आरती गणपती बाप्पाची करू शकतात. त्याच्यानंतर गणपती बाप्पाला समजा तुम्हाला एवढ्या वर्षात जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही एवढ्या वर्षात तुम्ही ही सेवा करू शकतात, नाहीतर मग तुम्ही 2 वर्ष किंवा 5 वर्ष ही सेवा करू शकतात. 5 वर्षापर्यंत ही आपल्याला विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला ही दर चतुर्थीला ही सेवा करायची आहे. खूप छान सेवा आहे, आवर्जून तुम्ही नक्की करून बघा आणि खूप अनुभव पण छान छान आलेले असतात. साधी सोपी एकदम हे पूजा आहे. काही नाही, संकष्टी चतुर्थीला आपल्याला पूर्ण दिवस उपवास करायचा आहे आणि गणपती बाप्पांना दुर्वांवरती बसून आणि दुर्वा गणपती व्रत आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने करायचं आहे. एकदम साधी आहे. आणि संध्याकाळी उपवास सोडताना तुम्हाला काय करायचं आहे की 18 मोदक करायचे आहेत. 18 मोदक केल्यानंतर गणपती बाप्पांजवळ 6 मोदकांचा नैवेद्य ठेवायचा आहे आणि 6 आपल्याला घरातल्या लोकांनी ते 6 मोदक सगळ्यांना प्रसाद म्हणून वाटायचे आहेत. म्हणून तुम्हाला कळालंच असेल, जेव्हा आपण प्रसाद तो ठेवायचा आहे थोड्या वेळानंतर मग बाकीच्या सगळ्यांनी खाल्ला तरी चालेल. तरी ही अशी साधी सोपी ही दुर्वा गणपती व्रताची छोटीशी माहिती आहे आणि तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच करून बघा. खूप छान अनुभव येतात आणि आपल्या घरातील सुख येऊन आणि दुःख हे निघून जात असतं आणि आपल्या आरोग्यासाठी, आपल्या घरात सुखशांतीसाठी खूप छान असा हा दुर्वा गणपती व्रत आहे. तुम्हाला जर आवडला असेल गणपतीचं हे दुर्वा व्रत करायची इच्छा असेल तर तुम्ही आवर्जून ही व्रत तुम्ही नक्कीच आवर्जून करू शकतात. अनलासूर नावा एक तुम्हाला कथा सांगते. अनलासूर नावाचा एक राक्षस होता. तो देवदेवतांना किंवा ऋषींना खूप त्रास देत होता. म्हणून गणपती बाप्पांना सगळ्यांनी, देवदेवतांनी, ऋषींनी गणपती बाप्पाला प्रार्थना करून गणपती बाप्पाला बोलवलं आणि गणपती बाप्पांना सांगितलं. त्यावेळेस अनलासूरला गणपती बाप्पाने त्यांच्यात म्हणजे खाऊन घेतलं आणि म्हटल्यावरती गिळून घेतलं. त्याच्यानंतर गणपती बाप्पांच्या अंगामध्ये खूप लाहीलाही व्हायला लागली, खूप आग व्हायला लागली. त्यामुळे गणपती बाप्पाला शांत करण्यासाठी किंवा ती जी लाहीलाही होत होती ती आपल्या गणपती बाप्पाला शांत करण्यासाठी किंवा ती पोटात आग होत असल्यामुळे त्याच्यामुळे ते शांत करण्यासाठी कश्यप ऋषींनी त्यांना दुर्वा त्यांच्या डोक्यावर ठेवायला सांगितले आणि दुर्वा ठेवल्यानंतर दुर्वा ठेवल्यानंतर त्यांची ती पोटातली जी आग होती, शरीरातली जी आग होत होती ती शांत झाली. म्हणून मग तेव्हापासून गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करण्याची प्रथा झालेली आहे, सुरू झालेली आहे. म्हणून अशी ही पौराणिक कथा आहे, साधी सोपी कथा आहे. आणि तुम्ही ही जेव्हा तुम्ही हा व्रत संपला की त्यावेळेस तुम्ही नक्कीच ही व्रत करा. आणि व्रत संपल्यानंतर म्हणजे तुमची मांडणी झाल्यानंतर तुम्हाला मी स्क्रीनवरती इथं तो मंत्र देईल. तुमची ही मांडणी झाल्यानंतर तुम्हाला तो मंत्र म्हणायचा आहे आणि बाप्पाचं दर्शन घेऊन हे व्रत तुम्हाला पूर्ण करायचं आहे. हे व्रत तुम्ही एवढं वर्ष जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही हे विनायक चतुर्थी जेव्हा जानेवारीच्या म्हणजे येत्या जानेवारी 2026मध्ये विनायक चतुर्थी येते आणि त्या विनायक चतुर्थीपर्यंत तुम्ही हे करू शकतात व्रत. म्हणून नक्कीच आवर्जून हे व्रत पूर्ण करा आणि आवर्जून हे व्रत करा. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आजचा व्हिडिओ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.